केमिस्ट हृदय सम्राट माननीय आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात 24 जानेवारी रोजी महारक्तदान शिबिराचे आयोजित करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून कोरेगाव तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या वतीने रोटरी गार्डन कोरेगाव या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. सदर शिबिराचे उद्घाटन कोरेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर दिवसभरामध्ये कोरेगाव येथे 106 बॉटल, रहिमतपूर विभागात 106 बॉटल व वाठार स्टेशन विभागात 106 बॉटल रक्तबॅग संकलित करण्यात आल्या. रहिमतपूर विभागाला आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सदिच्छा भेट दिली. कोरेगाव येथील रक्तदान शिबिराला डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी भेट दिली व संयोजकांना शुभेच्छा दिल्या. एका दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर 75,000 रक्तबाटल्या संकलित करण्याचा विक्रम महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेच्या वतीने करण्यात आला. रहिमतपूर येथील शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व धनंजय माने, नवनाथ माने, रवी धामनेरकर, रणजित देशमुख, सूर्यकांत निकम, बाळासाहेब पवार यांनी परिश्रम घेतले. कोरेगाव येथील शिबिरासाठी कोरेगाव तालुका अध्यक्ष व जिल्हा सहसचिव विनायक मोरे, उमेश गाडगे, संजय झांजुर्णे, ज्येष्ठ मार्गदर्शक विजय ओसवाल, सतीश जाधव, प्रदीप येवले, सागर भुंजे, संतोष मोरे, प्रसन्न साखरे, स्वप्नील साखरे, यशवंत बागल, राहुल सुतार, श्रीकांत बाबर, भूषण पोरे व इतर सभासद यांनी परिश्रम घेतले. तसेच वाठार स्टेशन येथील शिबिर यशस्वी करण्यासाठी महेश गांधी, सुहास जाधव, संतोष केंजळे, प्रशांत काळोखे व संदीप भोईटे यांनी कष्ट घेतले. संपूर्ण तालुक्यात एका दिवशी तीन ठिकाणी शिबिर घेऊन 322 अशा विक्रमी संख्येने रक्तबाटल्या संकलित करण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला व केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब यांना मानवंदना देण्यात आली.
माननीय आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सातारा जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी संलग्न कोरेगाव तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं आज 24 जानेवारी 2025 रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज एकाच दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहेत. आमच्या संघटनेशी संलग्न असणाऱ्या सर्व सभासदांनी असा संकल्प केला आहे की आज एका दिवसात 75,000 रक्तबाटल्यांचं संकलन व्हावे. यासाठी माझ्यासोबत आमच्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व केमिस्ट सभासद, ज्येष्ठ मार्गदर्शक सगळ्यांचं सहकार्य आम्हास लाभलेले आहे. धन्यवाद.
तिकडून घे राहुल फोटो.
बाईट पण लागली घेणार.